चाल बापा, आज रक्षाबंधन आहे. हं? रक्षाबंधन आहे, सुनाईचे भाऊ येतील. चला, सुनाईला सांगतो राख्या की ख्या आणल्या की नाही पाहतो, स्वयंपाक करायला लावतो. आज भाऊ येतील त्याचे, थोडंसं काही करू लागा लागीन त्याले, नाही तर म्हणे बाई सासू बसेल त्या बसेलच आहेत, आज कामं शिल्लक आहेत तरी बी. आत्याबाई, आत्याबाई. प्रियंका, प्रियंका, तू ये ना. आत्याबाई, आत्याबाई, मला माफ करा. आत्याबाई, मला माफ करा, माफ करा आत्याबाई, मला लय माफ करा. लय मोठी चूक केली आत्याबाई म्या, मला माफ करा. म- मला पदरात घ्या आत्याबाई, मला पदरात घ्या. वा, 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 काय करून राहिली तू प्रियंका हे? क- उठ उठ उठ, काय झालं? उठ बरं. नाही नाही आत्याबाई, पहिले तुम्ही मला माफ करा. तुम्ही पहिले म्हणा असं की प्रियंका, तुला माफ केलं बा म्या, आणि तेव्हाच तुमचे पाय सोडून मी तसे सोडतच नाही. हम्म, पहिले माफ करा मला. प्रियंका, मी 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 कधी तुला शिक्षा केलीच नाही, कधी राग केलाच नाही तुया, मी काय माफ करू तुले? नाही नाही आता बाई, तुमची पोरगी असती स्वतःची, तुम्ही माफ नसतं केलं काय? सुनीला काहून नाही माफ करत? म्हणा म्हणा प्रियंका, माफ केलं म्हणा, म्हणा म्हणा, असं म्हणा. बरं बाई, बरं, तुला केलं म्या माफ, पहिले माय पाय सोड बाई तू. प्रियंका, काय आहे हा तमाशा? काय लावलं ती आहे? आता बाई, तुम्ही माफ नाही केलं का मले? अव माय, तुले केलं म्या माफ, पण काय झालं तुले? कोण माफी मागून राहिली तू मले? आता बाई, माझ्या लक्षात आलं की खरंच मी लय मोठी चूक केली, मी अलग निघाली. नाही व, तुला तर गोपालनं नेलं, तू तर राहत होती घरी. नाही ना आत्याबाई, पण त्यात काही ना काही चुकी माही बी आहे ना. हां, माझ्या लक्षात आलं आत्याबाई, माझ्या लक्षात आलं की शेवटी आपलं घर हे आपलं घर असते. मग कशी असली तरी आपलं सासू सासरे हे आपले असतात, परकी नसतात आत्याबाई आपले. ज्यावेळेस माझ्या पोटाला चिमटा बसला त्यावेळेस मला समजलं खरी परिस्थिती काय आहे. आत्याबाई, खरंच मी आता खरंच लय चांगली राहीन, सगळ्यांसंग मिळून मिसळून राहीन आत्याबाई, सगळे संग सगळ्याला लय जीव लावीन, लय प्रेम लावीन. मला फक्त एक चान्स द्या, मला या घरात घ्या आणि गोपालरावले समजून सांगा, ते येत नाही म्हणतात इथं राहायले. मग आत्याबाई, मग मला राहायचं आहे इथं, सगळ्या संग राहायचं आहे मला. मी कधी सेवा देवा करणार नाही, तेजूचा नाही, छायाताईचा नाही, कधीच नाही. बरं बाई, राह ना बाई, तुझंच घर आहे, तुला आम्ही घरातून काढून थोडी ना दिलं. तूच त्या मनानं गेली होती, मग तूच आली, मी का नाही थोडी म्हटलं तुले. अं, राहू दे, गोपालले मी समजून सांगेन. राहून जाय आता, आज चांगला दिवस आहे रक्षाबंधनाचा, राहून जाय. छायाताई, माफ करा मला. तेजस्विनी, माफ कर. शेवटी मला समजलं तेजस्विनी की आपण शेवटी आपली एकच आहोत. अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं. चाल, चांगला आहे. अं, आलं ना तुले समज, लक्षात आलं ना तुया? हं? तुला चुकी तुया चुकीचा पश्चाताप झाला ना, हेच लय मोठी गोष्ट आहे प्रियंका. चाल, जाऊ दे आता, काही टेन्शन नको घेऊ आणि गोपालदादाचं अजिबात टेन्शन नको घेऊ. गोपालदादाला आम्ही समजावून सांगतो.
ताई खरंच <laughs> तेजू तू केलं ना मला माफ?
हो ताई, मी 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 कोण माफ करणार आहे तुम्हाला, मी तर लहान आहे तुमच्यापेक्षा. चांगलं झालं ताई तुम्ही घरी आल्या, मी तुमची तर कालच आठवण काढली होती मी आणि छाया ताईने.
किती चांगली आहे तेजू तू, खरंच लय मस्त आहे. जेवढी चांगली सुंदर आहे दिसायला तेवढं मनही सुंदर आहे ती.
बाई हे प्रियंका ताई काय नाटकं करून राहिली आता, काय खरं बोलून राहिली काय मी राम जाणे बाबा, देवालाच आहे तिच्या मनात काय आहे तर. बोलून तर चांगली गोड गोड राहिली, आता काय मी काय वागते आणि कशी वागते तर.
बरं तुम्ही आता सगळेजण आराम करा. ताई तुमचा भाऊ येऊन राहिला ना हो आज रक्षाबंधनासाठी? हो प्रियंका, माझा भाऊ येत आहे ना.
माझा पण मावस भाऊ येत आहे मंगेश दादा.
हो काय? <laughs> चला मग मी मस्त स्वयंपाक बनवतो. तुमचा भाऊ माझा भाऊ आहे की नाही? हो चला मग मी छान स्वयंपाक बनवतो. ताई तुम्ही आराम करा. तेजस्विनी तू पण कर ना आराम, मी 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 बनवतो सगळ्यांना स्वयंपाक.
नाही हो प्रियंका ताई, एकटं कशाला बनवता तुम्ही, मी येते तुमची हेल्प करायला, तुम्ही एकटं नका बनवू.
राहू दे ना, करते ना मी, मला काय सवय नाही काय? आधी नव्हती करत का मी तुझ्या लग्नाच्या आधी मीच तर करत होती.
तेव्हा वेगळी गोष्ट होती, तर तुम्हाला छायाताई मदत करत होत्या ना, आता नाही करू लागते.
ठीक आहे मग चाल, मग तुला करा वाटून राहिला तर चाल. आता बाई बसा तुम्ही, मी बनवतो स्वयंपाक. अ बनव माय बनव. आई प्रियंकामध्ये तर खूपच बदल झाला, किती बदलली प्रियंका.
हो ना, पॉझिटिव्ह बदल झाला प्रियंका प्रियंका ताईमध्ये पॉझिटिव्ह.
हो बाई आता चांगली तर वागून राहिली. आता काय माहीत अशीच जर पहिले राहिली असती तर किती चांगलं झालं असतं. पण तिच्या मनात काही नाही आहे व, बोलते ते फक्त. चांगली आहे तशी आहे की नाही. जाऊ दे आता चांगली वागू राहिली ना, जाऊ दे, मागचं मागं पुढचं पुढे जाऊ दे. तेजू तुले करू लाग बाई स्वयंपाक, एकटीचा कुठं जीव घेतो. आ करू लागतील दोघी मिळून मिळून करा.
हो आई बी करू लागते ना.
अरे घरात कोणीच नाही आहे. छायाताई, छायाताई.
अरे दादा आला तू? ये.
हो हो आलो ना मी. <laughs>
बस बस दादा, मी तुझ्यासाठी पाणी आणतो. दादा बस, मी पाणी आणतो तुझ्यासाठी.
घरी कोणीच नाही आहे वाटते, बापू नाही आहे वाटते.
घे ते पाणी घे.
ताई बापू कुठे गेले वा?
अरे ते बापू आता कामानं कामानं गेले ते बापू.
असं काय असं अं, फोन नाही केला मी, तसाच आलो मी.
हा जाऊ दे ना मग काय, मग आता आला म्हणजे ते येते ना जरा भरानं बापू घरी दे.
अं, ताई मी लवकर जाईन बरं, मी थांबणार नाही, राखी बांधून घे तू पटकन मला.
आता घरात पाय नाही टाकला झाला का तुझ्या चालू लवकर जाईन लवकर जाईन. हा थांब ना आता, आता आला शांततेत राखी बांधतो तुले, मग जाय जेवण खावण करून. हा स्वयंपाक चालू झाला, आता स्वयंपाक करून राहिलो आम्ही. स्वयंपाक झाला म्हणजे जेवण गिवण करून मग जाजू आता.
बरं बापा, जेवण करूनच जाईन यावेळेस, नाही तर अजून तुला जीव रागीन मग जेवण नाही करून गेला, जेवण नाही करून गेला.
हो ते येणारच आहे मध्ये. कधी आला घोड्यावरच येतो, शांतरीच येतच नसतं. शांतरीच येत जाय बरं तू.
तेजस्विनी.
हो रे पाय. अं, या दादा या बसा.
कुठं गेली तेजस्विनी, कुठं गेली?
आहे ना तेजस्विनी पण आहे. अं, दादा अं, हे आपले माझ्या देराणीचे भाऊ आहे मंगेश दादा.
असं काय, असं असं अं, राम राम.
अं, मंगेश दादा हा माझा भाऊ आहे.
हो का, हो का, राम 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 राम.
मी आणते तेजस्विनी बोलावून दादा, पाणी पण आणते तुम्हाला. अरे आली का तू? मी तुलाच बोलावली येऊन राहिली होती आता. मंगेश दादा आले ना?
हो, मला आवाज आला ना तिथं तिकडे. मी म्हटलं बापरे, हा तर मंगेश दादाचा आवाज आहे. मंगेश दादा आला म्हटलं कडे. दादा कसं काय रे, मावशीची तब्येत वगैरे चांगली आहे? वहिनीची, मावशीची?
हो हो सगळं चांगलं आहे. वहिनीची तब्येत चांगली आहे, मावशीची चांगली आहे. तू कशी काय आहे? तू कधी आली इकडे अकोल्याला? अकोल्यावरून कधी आली?
अरे दादा, मी तर खूप दिवस झाले आली, सात आठ दिवस मी इकडेच आहे. मी या हप्त्यात इकडेच आहे मी.
हो का, आणि पाहुणे?
पाहुणे तिकडे अकोल्याला, त्यानंतर इकडे सुट्टी मिळते एवढी, ते तिकडे मी इकडे.
आता सणवार सणवार त्यांना इकडेच राहून राहिली दादा ते.
हो ना हो ना ताई, बरोबर आहे ना, काय हरकत आहे, हे तर घरच आहे ना तिचं, बरोबर आहे, राहते तर चांगली गोष्ट आहे ना. इकडे राहिलंच पाहिजे, तिकडे काय आहे सणवार एकटे एकटे थोडी करणार आहे, सगळ्यांसोबतच सणवार करणार आहे ना ती.
हो, मग इकडेच असतात आमचे सगळे सण.
बरं बसा तुम्ही या, मी मी चहा आणते करून.
ताई एकदम कमी साखर टाक जा.
बरं दादा.
काय मग तुम्ही कोण्या गावाला असता? हा, तेल्हारा. हो ते तेलाराला असतो ना मी. ताई हा ग्लास घेऊ जा बरं.
हो दादा, ठेवा तिथून येते मी.
असं असं तेल्हाऱ्याला का? हा, तेल्हाऱ्याला माझा मित्र पण राहतो एक, राकेश. राकेश अं, ओळखता का तुम्ही राकेश? अं, त्यांचं दुकान आहे का इलेक्ट्रिकचं? अं, हो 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 बरोबर ओळखलं तुम्ही. अच्छा अच्छा, तो माझा खासच मित्र आहे मग. हो माझा मित्र आहे, तुमचा मित्र आहे का? असं असं, मी आता गेलो म्हणजे सांगेन मग त्याला, काढीन ओळख काढीन. हो हो नक्की सांग जा. <laughs>
बरं, तुम्ही दोघं जण बसा आता बोलत, मी जेवणाची ताट तयारी वगैरे करते.
थांब ना आता तेजस्विनी, आता आताच तर आलो मी, आता चहा करायला गेला त्या छाया ताई. थांब आता जेवू मग नंतर, सध्या काही भूक नाही आहे. आणि बापूला फोन लावून दे ना मी आलो म्हणून. आणि बापू येतील तर येतील मग घरी.
दादा ते कशाची येतात रे? अं, त्यांची काही बहीण नाही आली काय नाही राखी बांधायला, मग ते कशाची येतात तरी त्यांना फोन लावून देईन मी, आले तर आले तुझ्या भेटीला.
अगं फोन लावून दे, मी बोलतो लागलं तर.
ठीक आहे दादा, आहे ना फोन लावते मग बोलते तू.
कोणीच नाही या घरामध्ये. पाहिलं श्वेता, पाहिलं? कोणीच नाही या घरामध्ये, कोणीच नाही आहे. एवढा सणासारखा दिवस आहे, कुठे गेले सर्वच्या सर्व? मम्मी, ए मम्मी, मम्मी. नाहीतर काय दिदू, गेला असतील का आपल्या आपल्या माहेरी बहुतेक, म्हणून तर कोणी नाहीये. हम्म गेला असतील त्या मनाच्याच आहेत नाही तरी. त्या काय त्यांना काय उठसूट माहेरी पडतात, उठसूट माहेरी पडतात. अगं कोणी आहे की नाही ग घरामध्ये?
बापा, अचानक कशा काय आले तुम्ही? मंदा, श्वेता अचानक आले?
हम्म नशीब आमचं, तू तरी आहे घरात. म्हटलं कोणीच नाही आहे का? आवाज देऊ देऊ आमचा घसा कोरडा पडला. किती आवाज द्यावा लागतात का तुम्हाला? कुठे गेला होता तुम्ही? अच्छा, तुझ्या सुना गेल्या वाटते माहेरी, आहे ना?
नाही व, माहेरी कायला जातीन त्या, हाय त्या घरात. त्याचे भाऊ आले ना व. आणि तुम्ही कशा का अचानक फोन नाही काही नाही?
म्हणजे तू ताई इथे आम्हाला प्रश्न उत्तर विचारणार आहे का मम्मी? कशी काय आली, कशी काय? यायला नाही पाहिजे का आम्ही? नको यायला पाहिजे का आम्ही इथे?
सांग आता मंदा, ते अशी तर बोलणंच पुरत नाही मंदा, लय उलट लागते तुले, सारखं बोललं की उलट लागते. कशी आहेस व? चांगलं झालं आली. हा, राखीचा दिवस आहे, बरं झालं आली. म्हटलं तू येतं की नाही येत, काही फोनही नाही क्रिया, म्हणून विचारलं.
आता फोन काय करायला लागते मम्मी? आम्ही काय पाहुणे आहे काय फोन करून येणार आहे? आणि तसंही फोन केला म्हणजे कोणती ती पोरं आम्हाला न्यायला येऊन राहिले माहित आहे ना, कधी तर येत नाही. मग आलो आम्ही मनानच.
हा, बरं झालं आले आले. चला मग आता ठेवा त्या बॅगा गिगा ठेवा, हातपाय गितपाय धुवा चला. आ, त्या दोघीचे भाऊ आले, चला बरं झालं तुम्ही आल्या, म्हणजे सगळ्याच एकखट्टे रक्षाबंधन होऊन जाते.
हो काय आहेच का कोणी ना कोणी? म्हटलं कोणीच नाही का म्हटलं, आहेच का त्यांचे भाऊ असं? पण त्यांचे भाऊ बिझी असतील ते आता, म्हणून बाहेर नाही आला कोणी. हा, बरोबर आहे. आमचं काय मानपान थोडी नाही, आम्ही काय आलो कुकडनं गेलो कुकडे. चल ग बाई श्वेता, आपण आपल्या बॅगा ठेवू आणि हात पाय धुवू. नाहीतर काय दिदू, बघ ना त्यांचं नेहमीच आहे, कधीच मानपान करत नाहीत. चल जाऊ दे.
हे पाय तुम्हाला मी आताच सांगून राहिली, मागच्यासारखा घोर घालायला आला असाल तुम्ही तर आता त्यात वापस चालले आता, समजलं ना? मागच्यासारखा घोर नका घालू आता, असा मान नाही झाला आणि तसा मान नाही झाला. हं? भांडण करायसाठी आले का राखी बांधण्यासाठी आले?
काय घोर घातला का आम्ही मम्मी? हा, नेहमी त्यांच्या साईडने बोलत राहते तू. काय घोर घातला आम्ही? आम्ही काय घोर घातले आहे काय? नाही तुला म्हणायचं काय, आम्ही भानगोडे आहे काय? भांडण करतो का आम्ही?
हे बाई मंदा, उपटपणा करू नको हा. मला म्हटलं तर म्हटलं, आता त्याच भावजाई देखत म्हणू नको अशी, नाही तर अजून भांडणाचे धंदे. बॅग गिग ठेव, हात पाय गित पाय धुई जाय.